आजचा विषय हा अतिशय इंटरेस्टिंग असा विषय आहे, कारण जर समजा एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीचा मर्डर, खून जर जज साहेबांच्या समोरच केला तर ते जज साहेब त्या आरोपीला जागेवर फाशीची शिक्षा किंवा जन्मठेपेची शिक्षा देतील का, किंवा ते जज साहेब त्या आरोपीच्या विरुद्ध काय कारवाई करतील, याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता उदाहरणासाठी आपण धरून चालूया की एखाद्या कोर्टामध्ये एखाद्या जमिनीच्या वादाबाबत केस चालू आहे आणि त्या केसमध्ये दोन भावामध्ये तो वाद चालू आहे, वाटपाबाबतचा वाद आहे आणि त्या केसमध्ये समजा एखादा निकाल झाला आणि निकाल झाल्यानंतर संध्याकाळी तो निकाल दिला आणि संध्याकाळी कोर्ट तिथं संपलं, कोर्टाचं कामकाज तहकूब झालं आणि ते भाऊ-भाऊ ज्यावेळेस कोर्टातून बाहेर होते त्यावेळेस त्यांच्यामध्ये एक शाब्दिक चकमक झाली आणि त्या शाब्दिक चकमकीमध्ये त्या दोघांमध्ये चांगलंच भांडण लागलं आणि त्याच वेळेस जज साहेबांची घरी निघायची पण वेळ झाली होती. आता जज साहेब समजा गेटमधून बाहेर आले, कोर्टाच्या गेटच्या बाहेर यांची भांडणं चालली होती आणि जज साहेबांची गाडी तिथं आली आणि तेवढ्यात त्या दोघांच्या भांडणामध्ये एका भावाला खूप राग आल्याने त्याने त्याच्या खिशातील चाकू काढला किंवा त्याच्या जवळचा समजा एखादा चाकू असेल किंवा त्याला कोणीतरी चाकू दिला आणि तो त्या भावाने दुसऱ्या भावाच्या पोटात घसाघस खुपसला. आता हा संपूर्ण प्रकार जज साहेबांच्या डोळ्याच्या समोर घडला. आता हा समजा प्रकार सगळ्या डोळ्यासमोर जर जज साहेबांच्या घडला असेल आणि त्या व्यक्तीने त्या भावाने एका भावाने दुसऱ्या भावाला जर त्याच्या जज साहेबांच्या समोर भोकसला असेल आणि तो जो एक भाव आहे ज्याला भोकसला आहे तो जर मयत झाला आणि तिथं जर मर्डर झाला तर ते जज साहेब ज्या व्यक्तीनं ज्या भावानं त्या भावाला मारलेला आहे त्या व्यक्तीला मर्डर करणाऱ्या आरोपीला जागेवरती कोर्टामध्ये बोलून घेऊन किंवा तिथंच पोलिसांना सांगून त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा किंवा जन्मठेपेची शिक्षा करू शकतात का? तर यासाठी आपल्याला हे बघावं लागेल की आपला प्रोसिजर काय सांगतं, संविधान काय सांगतं. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा मर्डर होतो तर त्यावेळेस मर्डरच काय कुठलाही गुन्हा घडतो त्यावेळेस त्याची जी तक्रार असते ते नजीकच्या पोलीस स्टेशनला द्यायची असते. त्यामुळं जरी समजा जज साहेबांच्या समोर एखादी घटना घडली असेल आणि ती जर मर्डरची जरी घटना असली तर जज साहेबांना सुरुवातीला पोलिसांना सांगावं लागेल आणि स्वतः फिर्यादी होऊन पोलिसांना तशी तक्रार द्यावी लागेल, पोलिसांकडे तशी तक्रार द्यावी लागेल की अमुक अमुक या व्यक्तीने माझ्या नजरेसमोर या या व्यक्तीला असं मारलेलं आहे आणि ते मी पाहिलेलं आहे. तर त्या पद्धतीची तक्रार ते जज साहेब पोलिसांकडे देतील. त्यानंतर ते पोलिसांकडे एफ आय आर झाल्यानंतर पोलीस त्याचा तपास करतील आणि तपास करून झाल्यानंतर त्या तपासाबाबतची संपूर्ण माहिती चार्जशीट सगळं होईल तयार आणि तो तपास पूर्ण झाल्यानंतर तो जो चार्जशीटचा गट आहे तो कोर्टामध्ये येईल. आता कोर्टामध्ये समजा तपास होऊन सगळं आलं, त्याच्यामध्ये ज्यांनी भोकसलं होतं, मारलं होतं, त्या व्यक्तीच्या विरोधात त्यांनी पुरावे गोळा केले, जसं की चाकूवरचे ठसे, तिथले आणखीन काही जर साक्षीदार असतील ते लोक आणि स्वतः जज साहेब तर फिर्यादी आहेतच. मग हा खटला ज्या जज साहेबांनी ती घटना पाहिली होती त्यांच्या कोर्टामध्ये चालेल का? तर नाही, कारण या केसमध्ये ते जज साहेब स्वतः फिर्यादी आहेत. आणि एक बे प्रिन्सिपल आहे, एक तत्व आहे की no one shall be the judge in his own case. कोणताही व्यक्ती स्वतःच्या केसमध्ये न्यायाधीश असू शकत नाही. म्हणजे स्वतःच्याच केसचा निर्णय, ज्यात त्यांनी स्वतःहून केस केलेली आहे त्या केसचा निकाल देण्याचा किंवा त्यामध्ये न्यायनिवाडा करण्याचा अधिकार त्या व्यक्तीला असू शकत नाही. आणि ह्यासाठीच जरी समजा त्या जज साहेबांच्या समोर जरी तो खून झाला असला तरी आपल्या संविधानाप्रमाणे कलम एकवीसप्रमाणे आणि फेअर ट्रायलची जे प्रिन्सिपल आहे त्यानुसार त्या गुन्ह्याचा संपूर्ण तपास होईल आणि तपास होऊन त्याचा तपास झाल्यानंतर चार्जशीट तयार होईल आणि मग कोर्टामध्ये येईल आणि मगच ती केस चालेल. आता समजा आता हे सगळी घटना तर जज साहेबांनी पाहिलेली आहे, डोळ्यानं पाहिलेली आहे, पण आता जज साहेबांच्या त्याच कोर्टामध्ये केस चालू शकत नाही, कारण त्या जज साहेबांनी ती फिर्याद दिलेली आहे. आणि मी मग सांगितल्याप्रमाणे की ज्या केसमध्ये स्वतःच व्यक्ती असतो ती तो व्यक्ती त्याच गोष्टीचा किंवा त्या केसचा न्यायनिवाडा करू शकत नाही. म्हणजे आता ही केस दुसऱ्या जज साहेबाकडे जाणार. मग आता हे जज साहेबांनी बघितले, हे जज साहेबांनी सांगितलं दुसऱ्या जज साहेबांना की बुवा ह्या ही घटना घडताना मी बघितलेली आहे आणि ह्या ज्या व्यक्तीनं आहे ह्याच्या भावाला माझ्या नजरेच्या समोर भुकसून मारलेलं आहे. मग असं म्हटलं की दुसरे जज त्यांचं ऐकून लगेच निकाल देतील का? नाही. समजा एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असेल तर जोपर्यंत तो गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत तो व्यक्ती हा इनोसंट असतो, निर्दोष असतो. म्हणून त्या जज साहेबांना त्या विटनेस बॉक्समध्ये यावं लागेल आणि विटनेस बॉक्समध्ये आल्यानंतर त्यांनी साक्ष देतील की बाबा मी असं असं घरी चाललो होतो, माझं काम संपलं होतं आणि घरी जात असताना गेटमधून बाहेर गेल्यानंतर मी अशी अशी घटना बघितली आणि मी माझ्या डोळ्यानं माणसांची तिथं भीड होती, गर्दी होती आणि मी त्या तिथून मला दिसलं की एक व्यक्ती त्या दुसऱ्या व्यक्तीला मारतोय आणि ह्या व्यक्तीनं त्या व्यक्तीला मारताना मी पाहिलेला आहे आणि तो वार चाकून केलेला आहे सगळे वार, असं ते जबाब देतील. आता त्या जज साहेबांच्या जबाबावर डायरेक्ट कोर्ट विश्वास ठेवणार नाही, त्यासाठी आरोपीचे वकील जज साहेबांची क्रॉस घेतील की तुम्ही ज्यावेळेस निघाला होता त्यावेळेस तुम्ही गाडीच्या आत होता का बाहेर होता, मग गाडीच्या गाडी तुम ती जी घटना घडत होती तिथून किती लांब होती, लोकांच्या गर्दीतून तुम्हाला ते दिसत होतं का, तुम्हाला चष्मा जवळचा आहे का लांबचा आहे, तुम्हाला जवळचं दिसतं का लांबचं दिसतं, संध्याकाळची वेळ होती, तुम्ही घरी चाललेला होता, अंधार किती होता, तुम्ही त्याचा चेहरा नीट पाहिला होता का, तो हाच व्यक्ती होता का, या सगळ्या गोष्टी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर दिल्यानंतर आणखीन तिथले जे साक्षीदार आहेत ते सगळे तपासल्यानंतर जर समजा ज्या कोर्टात आता केस चालू आहे त्या कोर्टाला असं वाटलं की ह्या व्यक्तीनं शंभर टक्के ह्यानंच मर्डर केलेला आहे, म्हणजे बियॉन्ड रिझनेबल डाऊट, कुठल्याही प्रकारची शंकाच नाही, पूर्ण चेन इस्टॅब्लिश झाली पूर्ण. हां, म्हणजे त्याच्याकडे कारण असलं पाहिजे. कारण कसं आहे, एखादी गो घटना घडत असेल, एखादा गुन्हा घडत असेल तर त्याच्या मागं एक मेन्सरी असलं पाहिजे, गिल्टी इंटेन्शन असलं पाहिजे, वाईट हेतू असला पाहिजे, तर त्याला गुन्हा म्हणतो आपण. म्हणून ते जे कोर्टात केस चालू आहे त्या कोर्टामध्ये court हे पाहिलं जाईल पहिल्या कोर्टात की ह्या हे जे पुरावे आहेत हे सगळे सबळ पुरावे आहेत का आणि बियॉन्ड रिझनेबल डाऊट आहे का सगळं, म्हणजे त्यात कुठल्याही प्रकारचा डाऊट क्रिएट नाही झाला पाहिजे. मग ते जज साहेबांनी म्हण समजा साक्षीमध्ये आलं, हां होता थोडासा अंधार, मला पण पण अंधुक अंधुक दिसत होतं, किंवा त्यांनी म्हणलं की मला जवळचं चांगलं दिसतं पण लांबचा थोडंसं हे दिसतं, तर त्यांच्या त्या साक्षीवर ज्या नवीन कोर्टामध्ये केस चालू आहे ते court त्या दुसऱ्या कोर्टाच्या ह्याच्यावरती किंवा जज साहेबांवरती विश्वास ठेवेल असं नाही. कदाचित court आरोपीच्या बाजूचा विचार करू शकतं, कारण बेनिफिट ऑफ डाऊट जो असतो तो आरोपीला भेटतो. त्यामुळं जर समजा वकील साहेबांनी जजचे क्रॉस घेताना अशा काही गोष्टी समोर आल्या की ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की मला अस्पष्ट दिसत होतं, संध्याकाळची वेळ होती, ह्या जर गोष्टी रेकॉर्डवर आणल्या तर तो आरोपी सबळ पुराव्याआधी अभावी निर्दोष मुक्त. आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की एखादी गोष्ट जर जज साहेबांनी स्वतः बघितली असेल तर त्यासाठी एवढी सगळी खटाटोप करण्याची काय आवश्यकता आहे, की जे व्यक्ती न्यायदानाचं काम करतात त्या व्यक्तीनेच ती जर घटना बघितली असेल तर तो जर सांगत असेल की ह्यानंच मर्डर केलेला आहे तर त्यासाठी एवढे इन्व्हेस्टिगेशन, एवढं सगळं trial म्हणजे केस चालवायची, सा जबाब घ्यायची काय आवश्यकता आहे, थेट दे ना, शिक्षा देऊन टाका ना. तर याला कारण असं आहे की आपल्या संविधानामध्ये फेअर ट्रायलचं एक पद्धत आहे ज्यामध्ये जोपर्यंत एखाद्या व्यक्तीवरचे आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार मानला जात नाही. आपल्या सव्वीस अकरामध्ये जी घटना झाली होती त्यामध्ये जे आतंकवादी सापडले होते त्यांच्यासाठी ज्यावेळेस फाशीची शिक्षा दिली होती त्यावेळेस आपले माननीय सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला चार वाजेपर्यंत वेळ दिलेला होता, पहाटेच्या चार वाजेपर्यंत, म्हणजे पाच वाजता जरी त्याला फाशी होणार असेल तरी तिथपर्यंत की तू कसा निर्दोष आहे त्याबाबतचा काहीतरी पुरावा तू आणला तरी आपण त्याच्याबाबत विचार करू. आणि त्याबाबतचं तसं केस चालवली होती, रात्र रात्र court चाललेले आहेत. हे कशासाठी, तर कुठंतरी म्हणजे शंभर आरोपी सुटले ते चालतील पण एखादा निर्दोष त्यामध्ये सापडणार पाहिजे.
म्हणून कदाचित
कसं असेल, एखादा जज साहेबांनी जरी केस केली असली तरी कदाचित जज साहेबाच्या कोर्टामध्ये त्या व्यक्तीनं जमिनीची केस चालू असताना काहीतरी उलटं सुलटं बोललं असेल किंवा जज साहेबाचं आणि त्याचं काहीतरी नातं असेल आणि त्या रागाच्या भरात जज साहेबांनी केस दिली असू शकते, काही असू शकतं. किंवा समजा हे बोकसण्याच्या अगोदर ज्या भावाला बोकसले त्याच्या बायकोनच त्या दोघांमध्ये भांडणं असतील समजा, ब म्हणजे ज्या माणसाने बोकसले त्या भावाचं आणि त्याच्या भावजाईचं भांडण असेल नवरा बायकोचं, आणि तिनं काहीतरी आधीच गोळ्या फिळ्या दिल्या असतील, तो मरणारच असेल, ते कधी कळणार? पंचनाम्यामध्ये कळणार. म्हणजे हे सगळं कधी कळतं, ज्यावेळेस त्या माणसांचा पोस्टमॉर्टम होतो, <clears throat> त्या विक्टीमचा ज्याचा ज्याचा मर्डर झाला त्याचा पोस्टमॉर्टम होईल किंवा ती सगळ्या चौकशा होतील आणि त्यातून जर ते निष्पन्न झालं, तसे पुरावे आले तर आणि तरच त्या व्यक्तीला शिक्षा होईल. म्हणून जर समजा जज साहेबांनी जरी ती एखादी घटना बघितली असेल तर त्या व्यक्तीला डायरेक्ट जाग्यावर कमीत कमी तो जज तरी, आणि डायरेक्ट तर देताच येणार नाही आणि तो जज पण लगेच शिक्षा देऊ शकत नाही. मग ते फाशीची असो, जन्मठेप असो, काय असो, ज्यावेळेस ते पूर्ण केस चालेल ते सिद्ध होईल <clears throat> मग त्याला फाशी पण होऊ शकते, जेलमठेप होऊ शकते किंवा पुरावे जर सबळ पुरावे अभावी त्याला निर्दोषसुद्धा मुक्त केलं जाऊ शकतं. त्यामुळं जर समजा तुमच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की जे साहेबांसमोर एखादी घटना घडली तर तिथं डायरेक्ट असं होईल, तर ते चुकीचं आहे. तर या पद्धतीनं आपल्या संविधानामध्ये तरतुदीनुसार आणि जे क्रिमिनल लॉ आहे त्यानुसार ही प्रोसिजर चालेल आणि तो व्यक्ती त्यावरती त्या कशी कारवाई होईल याबाबत तुम्हाला आता मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशीच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.